फक्त आई बाळाला जन्म देते असं नाही, तुम्ही दोघं बाळाला जन्म देताय. जरी ते बाळ त्या स्त्रीच्या पोटातनं बाहेर येतंय, जन्म तुम्ही दोघं देताय बाळाला.
ॲब्सोल्युटली.
त्याच्यामुळे हजबंडचा हा खूप मोठा रोल आहे. आणि मी हे नक्कीच बघितलंय की ज्या वेळेला हजबंड तिच्या म्हणजे स्त्रीच्या बाजूला उभा असतो, त्याच्या वाईफच्या बाजूला उभा असतो, तिची स्ट्रेंथ 10 टाइम्स जास्त असते. ज्यावेळी त्याचा तिच्यावर विश्वास असतो की तू हे करू शकतेस, त्यावेळेला ती खूप स्ट्रॉंग बनते आणि ती व्यवस्थित डिलिव्हर होते. म्हणजे एखाद्याला माहिती आहे की आपण 30 मध्ये अजून लग्नच नाही झालंय, आपलं लग्न उशिराच होणार आहे, हे त्यांना जर माहिती आहे, तर त्यांनी निदान आपल्या शरीराची तरी व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे, ओव्हेरियन हेल्थची तरी व्यवस्थित काळजी घ्यायला पाहिजे.
मेंटेन.
असं नाही की आपण जंक खातोय, अल्कोहोल घेतोय, सबस्टन्स अब्यूज करतोय, स्मोकिंग चालू आहे and you are like not taking care of the body. तर याच्याने मग खूपच डेट्रिमेंटल परिणाम नंतर होऊ शकतात आणि कन्सिव्ह व्हायला खूप अवघड जाऊ शकतं.